हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच राहायला पाहिजे. सो आज आहे, उद्या गावी जाणार होतो. सो गावी जायच्या आदला दिवस, तो रात्री सर्व म्हणजे दुपारपासूनच मी असं चाललेलं की सर्व भरून ठेवलं की नंतर मग घाईघाई नाही व्हायला पाहिजे. तर साडीवरती कोणत्या काय घालणार, कशी केस हेअरस्टाईल वगैरे, ओवसा असणार त्या दिवशी कसं हेअरस्टाईल वगैरे करणार, पाया पडायला जाणार तेव्हा कोणती साडी नेसणार, त्याच्यावरती काय घालणार, सर्व मी इथे वन बाय वन मग सर्व काढून ठेवले. एवढा माझा पसारा दिसतोय बेडवरती. सो ह्याच्यातलं किती घालणार आणि किती नाही माहिती नाही, कारण की गावी गेल्यावर वेगळेच प्लॅन ठरतात. पण आपण घेऊन तर सर्व जाणार, पण गावी गेल्यावर काय घालणार काय नाही ते ऑन the spot जेवढा वेळ मिळतो त्याच्यावर सर्व डिपेंड असतं. सो हे मी बांगड्यांचं प्रिपरेशन करून गेले की असंच घालणार. गावी गेल्यावर तुम्हाला दाखवते मी काय केलं आणि काय नाही ते. सो सर्व इथे बँगल्स, नंतर आपले हेअरपिन्स असतात ते, नंतर मग खूप काय काय घेऊन जायचं असतं ते, त्याच्यात आपलं वजन एवढं होऊन जातं की विचारूच नका. तरी पण मी त्यातली कट छाट कट छाट करून तेवढ्यापुरतंच बसवलं आहे. पण 2 दिवस जाणार आपण, पण वर्षभराची एनर्जी घेऊन येतो आपण. सो त्याची आता लगबग सुरू आहे माझी. सर्व हे मेकअपचं सामान सर्व मी एका साईडला पॅक करून घेतलं आहे. सो भरपूर सारं सामान भरून झालं आहे. सो तुम्ही बघू शकता 2 दिवस जाणार आहेत आम्ही, पण 2 दिवसासाठी आम्ही आठवडाभराचा किंवा 2 आठवड्याभराचा सामान घेऊन जातो. त्यातले अर्धे तर घालतच नाहीत, किंवा 1-2 कपड्यावरच ते 2 दिवस काढून जातो आपण. मी तुम्हाला दाखवते, 2 दिवसासाठी जातोय आणि 3-4 दिवसाचं सामान घेऊन चाललोय असं दाखवते. सो 2च बॅग आहेत, त्या पण मी एक बॅग कट करणार होती, पण ते काय करणार, फुलं वगैरे आपण घेऊन जातो गावी, ते त्यासाठी ती छोटी बॅग परवडते.
आणि
साडी बॅगेत भरून झाल्यावर मला कळालं की आपण साडीचा पदरच नाही काढला, कारण की मी मोस्टली कुठेही जायच्या अगोदर ना साडीचा पदर आणि साडीच्या निऱ्या काढून ठेवते, जेणेकरून ना जेव्हा आपण साडी नेसू ना तेव्हा इकडून साडीचा पदर बरोबर येत नाही, निऱ्या बरोबर येत नाही. त्याच्यामुळे जिथे 15-20 मिनटं माझी जातात तिथे मला हमखास 1 तास जातोच जातो, कारण की प्रॉपर साडी आल्याशिवाय मी ती परत परत साडी नेसत राहते. त्याच्यामुळे मी पदर आणि निऱ्या प्रॉपर काढून ठेवते आणि त्याला पिनअप करून ठेवते. सो तुम्ही पण असे करता का? तुम्हाला पण ह्याची जर व्हिडिओ पाहिजे असेल तर की मी निऱ्या आणि पदर कसा काढते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो ती परत मी साडी काढली, त्या साडी काढल्या, दोन्ही साडी मी काढल्या परत आणि त्यांचा पदर काढून परत मी तशीची तशी भरून ठेवते.
साडी तर मोस्टली मी नेसत नाही, असं काय सण वगैरे असेल तर मी साडी नेसते, नाही तर साड्या माझ्याकडे भरपूर साऱ्या आहेत ज्या लग्नामध्ये मला मिळाल्यात आणि मी ज्या लग्नामध्ये घेतल्यात. आणि लग्नानंतर तर प्रत्येक फेस्टिवलला साडी मिळतेच मिळते, त्याच्यामुळे मी एवढ्या काय साड्या घेतल्या नाहीत, खूप कमी मोजून साड्या घेतल्यात, पण मिळाल्यात भरपूर साड्या. त्याच्यामुळे ह्या सर्व साड्या मी आणि सर्व काठापदराच्या साड्या मिळाल्यात. आणि मला आता काठापदराच्या साड्या नेसून नेसून खूप कंटाळा आहे, तर नंतर मी आता बघू कुठल्या साड्या घेणार आहे, पण ह्या वर्षी तर नाहीच घेणार की एवढ्या पुरतील जेवढ्या साड्या आहेत. परत तेवढं सर्व सामान काढून परत आता साड्या त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि जोपर्यंत शेवट मोमेंटपर्यंत आपली लगबग चालूच असते की अरे हे राहिलं ते राहिलं, काय नाही काय राहूनच जातं. मग ते भरण्यासाठी परत ती बॅग ओपन करा, परत ती भरा. त्याच्यामुळे ना मी फक्त भरून ठेवते आणि त्याला चैन लावत नाही. उद्या सकाळी जेव्हा निघणार तेव्हाच मी चैन लावून घेते. मोस्टली तर सर्व माझं भरून झालं आहे. आणि आता मी एकच बॅग करणार होती, जी येल्लोवाली मोठी बॅग तीच बॅग करणार होती, पण ती छोटीवाली ब्लॅकवाली पण हँडबॅग केली, कारण की त्याच्यामध्ये अगरबत्ती, फुलं, मिठाई, रेनकोट वगैरे त्याच्यामध्ये राहणार होते बाबूंचे. आणि ह्याच्यामध्ये तर आपण जे खायला नेणार आहोत ट्रेनमध्ये, पाणी वगैरे ते ह्याच्यामध्ये राहणार होते. आणि ते बॅग पॅक करून झाल्यावरती आता मी जेवण करायला आली, जेवणावर आली असं बोलायचं होतं मला, तर मी जेवण करायला आली. जेवणामध्ये मी कुकर लावून ठेवलं होतं, म्हणजे भात डाळ लावून ठेवली होती कुकरमध्ये आणि फक्त भाजीला फोडणी द्यायची होती आणि डाळीला फोडणी द्यायची होती. मी आज करते वांग्याने बटाट्याची भाजी, जी आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा लग्न समारंभात जी भाजी असते ना, कांदा बटाट्याची भाजी, तशी मी करणार होती. सो त्याच्यासाठी मी वाटण बघा ऑलरेडी करून घेतला होता. आणि ह्याच्यामध्ये जिरं, कांदा, लसूण, टोमॅटो हे सर्व घालून आम्ही जे वाटण करून घेतले त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त एकजीव करते. मी पाणी लगेच टाकत नाही, एंडिंगला पाणी टाकते. तुम्ही बघा आता.
सो आता भाजीला पण फोडणी दिली, आता डाळीला फोडणी दिली की मग जेवण झालं. आणि उरली सुरलेली शॉपिंग करायला जायचं होतं, म्हणजे खाऊ वगैरे घेऊन जायचं होतं गावी, त्यासाठी शॉपिंग करायला जायचं होतं. आणि थोडंफार मी ह्या टायमाला पार्लरला वगैरे गेली नाही क्लीनअप वगैरे करायला. सो त्यासाठी ना मी मस्त 70 रुपयामध्ये फेशियलसारखं ग्लो येईल असं काहीतरी मी आणलं होतं आणि तेच मी तुम्हाला संध्याकाळी आणि रात्री किंवा जेवण वगैरे उरकून झाल्यावरती रात्री झोपताना दाखवणार आहे की मी काय 70 रुपयामध्ये आपला फेशियलसारखा ग्लो येऊन जातो. बघा हे सर्व मसाले वगैरे ह्या भाजीमध्ये टाकले आणि कांदा जोपर्यंत याला एक उकळी येत नाही तोपर्यंत मी त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकत नाही. आता ह्याच्यामध्ये जे आपण कट करून घेतलेल्या भाज्या होत्या त्याच्यामध्ये टाकते आणि सर्व एकजीव करून झाले की त्याच्यावरती एकदा झाकण ठेवते आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवते जेणेकरून ते वाफेवरती लगेच शिजेल. आणि जवळजवळ 4 मिनिटांनंतर मी ते झाकण काढलं आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि ते सर्व एकजीव करून झाल्यावरती परत झाकण ठेवलं की लगेच ती भाजी शिजून जाते. आणि हे सर्व आवरून झाल्यावरती फ्रेश वगैरे झाल्यावरती आम्ही बाजारात जाणार होतो शॉपिंग करायला आणि तेवढ्यात प्रशांतला कळालं की ते बाईक स्टेशनलाच लावून आले आणि येताना ते चालत आले आणि ते विसरून आले की बाईक स्टेशनला लावले आणि ते परत गेले बाईक आणायला आणि तिकडून घेऊन आल्याच्यानंतर मग आम्ही शॉपिंग करायला गेलो. सो असे किस्से खूप काय काय होत असतात.
उद्या गावी जायचं असेल तर आदल्या दिवशी सर्व एकदम चकाचक करून जातो आम्ही. सो त्यासाठीच संध्याकाळी शॉपिंग वगैरे करून आल्यानंतर जेवण पण सर्व आमचं उरकलं. त्याच्यानंतर सर्व किचनचा ओठा, किचन सर्व एकदम चकाचक घासून पुसून ठेवायचं होतं, त्याच्यामुळे आमच्या दोघांचीही लगबग चालू होती. आणि बाबू एकदम त्याला बिझी करून ठेवलं होतं, म्हणजे त्याला काहीतरी खेळणं दिलेलं, तरी पण तो वाकून येऊन बघत होता की मी हे करू, मी ते करू, त्याचं खूप काय काय चालू होतं. आणि हेअर वॉश केले होते मी. आणि खाली पण जे पडलं होतं ते सर्व एकदम झाडू मारून एकदम घासून पुसून क्लीन करून टाकलं, जेणेकरून नंतर एक पण किडे यायला नको. तरी पण आम्ही जाताना किड्यांचं औषध मारून जातो, जेणेकरून कुठून एक कॉक्रोच वगैरे किडे येऊन सर्व घर घाण करायला नको. सो बटाटे पण उकडून ठेवले होते, कारण की काल जी भाजी बनवणार होती बटाट्याची भाजी बनवणार होते आणि भाज्या पण कट करून ठेवल्या. सर्व उरकून झाल्यावरती मी तुम्हाला सांगणार होते की 70 रुपयामध्ये मी फेशियलसारखा ग्लो कसा आणणार होते. सो हे ना एव्हरयूथचं स्क्रब आहे. सो मी काहीच केलं नव्हतं, ना क्लीनअप केलं ना फेशियल केलेलं. सो हे स्क्रब लावलं होतं, जवळजवळ मी 4 ते 5 मिनिटांसाठी ठेवलं आणि एकदम स्क्रब करून घेतलं. लास्ट टाईम पण मी केलं होतं, ते मला आवडलं. सो ह्या टायमाला पण मी तेच करते. सो माझं बघून प्रशांतनी पण मला सांगितलं मला पण लाव, सो त्यांना पण मी लावते. की मी करताना बघतो, तर मी करताना बघतोस तू.
हे एव्हरयूजचंच ग्लो मास्क आहे, तो मी लावते. एव्हरयूजचं स्क्रब करून झाल्यावर मी हे फेस वॉश केल्यानंतर त्याच्यानंतर मी हा लावते ग्लो मास्क. तो जवळजवळ मी 5 मिनटं ठेवले. एकदम प्रॉपर सुकला ना की आपोआप ते निघायला सुरुवात होतं, त्याच्यानंतर ते काढा. हे निघेपर्यंत ना मी बटाटे एकदम ते साल काढून घेतले. भाज्या पण ज्या उरल्या होत्या त्या पण मी भाज्या कापून घेतल्या, जेणेकरून उद्या सकाळी घाईघाई नको व्हायला आणि लेट नको निघायला. हे चांगलं आहे, मला खूप आवडलं. म्हणजे 20 और 15 रुपीजला स्क्रब आणि ग्लो मास्क मिळून जातो. त्याच्यामुळे बघा हे आपोआप निघायला सुरुवात होतं. ते मी सर्व काढून घेतलं आणि परत एकदा फक्त पाण्याने वॉश करून घेतलं आणि बघा मस्त ग्लो आला आहे. आणि चला आपण भेटूया नेक्स्ट गावी जायच्या व्हिडिओमध्ये.
पण कुठे जातोय उद्या?
सो ही सिरीज तुम्ही कंटिन्यू बघा, खूप मजा येईल तुम्हाला.
तू येणार आहे? नाही, तू राहा नाही ते, राहा नाही ते
आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मस्त राहा, खात राहा, स्वतःवर प्रेम करा.
येणार. मग लवकर झोपा, चला
बाय. तुम्ही पण चला आमच्यासोबत गावी.
झोपा लवकर. डोळे बंद हा, उघडायचे नाही.